शिवराची मजा घेत आहे. मित्रांनो, दोन दिवसापासून आपण तयारी करतोय अं, गणपती बाप्पाची. पण विषय असा आहे, हा तर ही सगळी गँग आहे आणि गँगच्या भरोश्यावर बसलं तर सगळे सगळ्यांनी इथं घोटाळा करून ठेवलेला आहे. तर आणि विषय असा आहे, तुम्हाला गँगचं सगळं दाखवतो मी काय आहे, काय नाही. चला तर ब्लॉगमध्ये. नमस्कार गाईज, विषय असा आहे, आपण गणपतीच्या तयारीला आलेलो होतो आणि थोडा काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणून तयारी थोडी थांबलेली आहे आणि बाप्पाचं आगमन हो- होण्यासाठी अजून थोडा वेळ आहे. तर अ, पूर्ण ब्लॉग बघा तुम्ही, तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवतो मी. आणि इथं सगळे मित्र जमलेले आहेत, कॉलेजचे प्राध्यापक वगैरे सगळे जमलेले आहेत. अ, ढोल ताशा आहे, सगळे सगळे पथक वगैरे सगळं आणलेलं आहे. आणि इथं आपण मुलांजवळ बी जाऊ, त्यांचं म्हणणं काय आहे ते पण ऐकू ब्लॉगमध्ये. तुम्ही कंटिन्युअस ब्लॉग बघा आणि सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला भेटेल. चला, आता बाप्पाचं आगमन होणार आहे, पण त्याच्या पहिले हे शिवराची मजा घेत आहे.
अरे मारत नाही अरे.
शिवराची मजा घेत आहे आणि विषय असा झालाय, हे बघा, हे गरीब मुलाची मजा घेता, हे चांगलं आहे का बरं? हम्म? सोबत नाहीये, तुम्ही त्या गरीब पोराची मजा घेता आणि बुरे आले तर अजिबात सोबत नाही. बायकावाले. पवनला ताशा भेटलेला नाहीये. डायरेक्ट चाळीस गावून बदक मागवलाय, ब्लॅक ब्लॅक गोळा बघू शकता. आणि टेस्टिंग
ये महे गाडीवाले दादा, मी गाडी जरा थांबव, माया निरोप जरा.
टेस्टिंग जमलेला आहे. तर तुझं काय म्हणणं आहे, कसं
लागला तरी चालेल.
म्हणजे घरी कामधंदे नाहीये तुला? घ्या.
खाली दहा दहा हजार रुपये दिले ना रे.
चेअरमन सरांकडनं वर्गणी घ्या असं.
आपल्या गणेश मंडळाला.
हा, तुमच्या घरचा.
महे होडीवाले दादा, तुझी होडी जरा थांबव.
गाडीवाले दादा.
एक काम कर, अरे मी काय म्हणतो ऐका.
रडू नको बाळा, म्हणून मी पाण्याला जाते पाण्याला.
थांबे भाऊ. अपोजिट डझन पीठच्या क्षेत्रात वाघाचं वजन.
अरे लावणार रे.
आलतू फालतू. हे गँग कुठं घेतलेली होती?
निकम कॉलेज मध्ये. निकम कॉलेज.
हा, व्यवस्थित बांध रे. चाळीसगावचा माफिया लगे mafia. Wait for Bappa, waiting for. हा, मोठे मोठे बिल्डर मागवले ना आम्ही. हा छोटू भाऊचा आऊ पानूचा मानूचा बच्चू. अरे चाळीसगावचा पप्पू डॉन. वजनी राहणार. तू रे.
अरे काय चालू ब्लॉग बनवायला ना.
चार वरिसला प्यार कसा भुली गया मना यार, रोज करस मी यार. आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
फायनली बाप्पा बसलेला आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय, काय झालं? जोरात बोल.
खूप मस्त झालं.
असं आहे का? बाप्पाचा आगमन सोहळा कसा झाला?
मस्त, दणदणीत खणखणीत.
सोम, बाप्पाचा आगमन सोहळा कसा झालेला आहे?
एकदम मस्त झालेला आहे. ढोल ताशाच्या गजरात आम्ही बाप्पाला आगमन बाप्पाचं आगमन केलेलं आहे.
पहिले थोडस नियोजन चुकलेलं होतं आपलं.
पहिले चुकलं होतं, पण नंतर ते
नियोजन कसं काय चुकलं होतं?
थोडं हे झालं,
ओके. तर शिवला कड्यावर घ्यायचं म्हणताय. जया,
या ब्लॉग मध्ये दिसत नाही ना?
आज जास्त दिसेल तो. कसं वाटलं तुम्हाला बाप्पाचं आगमन?
मला एकदम मस्त वाटलं. अगोदरच्या बाप्पांचा तुटला ते म्हणजे बसण्याच्या अगोदर विसर्जन झालं, पण आम्ही नवा बाप्पा आणला, गणपती वगैरे मस्त छान.
जयेश, तू प्रसाद वाटत होता एका जणी आणि तुझ्याकडनं किती वेळेस प्रसाद घेतला?
वेळा प्रसाद घेतला.
जास्त
तुषार, तुषार, तुषार.
पण मी हो भाऊ, मीच तुझ्याकडनं सात वेळेस.
हा, ज्ञानेश्वरनी सात वेळा घेतला, सात पेढे खाल्ले ज्ञानेश्वर.
तू पवन, कसा झाला कार्यक्रम?
एक नंबर.
नंबर.